नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
फातिमा इस्लामिक नॉलेज सिटी अंतर्गत असलेल्या एहतमाम जामिया आयशामध्ये विद्यार्थिनींसाठी बेड लावण्याचे काम सुरू झाले असून या व्यवस्थेने विद्यार्थिनीमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आत्तापर्यंत 20 बेड लावण्याचे काम पूर्ण झाले असून 180 बेडचे काम अजूनही बाकी आहे. ट्रस्टतर्फे दानशूर व्यक्तींना पुढाकार घेऊन या सामाजिक कार्यात पुढे होऊन सदरील कामासाठी भरभरून मदत करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या एका बेडची किंमत साधारण 6000 रुपये असून आपापल्या परीने शक्य होईल तेवढी मदत करावी असे आवाहन संचालकांकडून करण्यात येत आहे. सदरील पुढील नंबर आयाज बेग 9370741713 या नंबरवर संपर्क साधून आपण अधिक माहिती घेऊ शकता. डेज न्यूजसाठी मिंडूभाऊ जागीरदार, संगमनेर.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक 24 तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.